हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू. पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आईचं ऋण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट ही र तुझीच तू झोकून दे बळीराजा.
मित्रांनो नमस्कार. आपण युवा कास्तकार नागेशबुवा मोरे यांच्या फार्म हाऊसमध्ये आहे आणि आजचा जो मोटिव्ह आहे हा असा आहे की हे युवा कास्तकार यांनी रासायनिकतेकडे न जाता एक ऑर्गॅनिक शेती आपण सुद्धा करू शकतो आणि ती ऑर्गॅनिक शेती या रासायनिक शेतीच्या तो लेवललासुद्धा उत्पन्न देऊ शकते. याचं एक उदाहरण आपण आज इथे पाहणार आहोत. त्यांच्या या ऑर्गॅनिक शेतीमध्ये त्यांनी कुक्कुटपालन, त्याच्यासोबत सोबत शेळीपालन आणि अतिशय सुंदर असे ऑर्गॅनिक फळांची सुद्धा इथे ऑर्गॅनिक झाडांची निर्मिती करून ते सगळी जी शेती आहे ही सगळी शेती ते ऑर्गॅनिक करतात. तुम्ही पाहू शकता इथं असलेल्या जे काही गावरान कोंबड्या आहेत, या गावरान कोंबड्यांचं खाद्यसुद्धा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा केमिकलयुक्त सापडणार नाही. अतिशय तांदूळचा चूर आणि जो काही उरलेला भाजीपाला असते शेतातला त्याच्यामध्ये पात दिसते, या प्रकार यांच्यापासून या कोंबड्यांना ते खाद्य पुरवतात आणि त्यापासून मिळणारे जे काही अंडे आहेत ते सुद्धा अतिशय ऑर्गॅनिक आणि गावरान आहेत. आणि इथं मिळणारं जे काही मांस आहे तर ते मांससुद्धा अतिशय ऑर्गॅनिक आणि गावरान याच्यामध्ये आपल्याला मिळेल. ऑर्गॅनिक कुक्कुटपालनामध्ये जे काही कोंबड्यांचं खाद्य आहे तर ते नेमकं कोणत्या कोणत्या प्रकारचं आहे तर त्याच्यातलं एक उदाहरण दाखल तुम्हाला इथं दाखवतो की अतिशय प्युअर आणि सुंदर अशा प्रकारचा हा मेथी घास आहे जो इथल्या कोंबड्यांना खायला दिला जातो. त्यानंतर त्या आजूबाजूला असलेला जो काही सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला कांदा आहे तो कांदा, त्यानंतर उरलेलं जे काही वेस्टेज जे काही भाजीपाला असतो तो आणि त्याच्यासोबत तांदूळ, अशा प्रकारचं प्युअर ऑर्गॅनिक त्यांना खायला दिलं जातं, जेणेकरून कुठल्याच प्रकारचं रासायनिक जे फिडिंग असतं कोंबड्यांचं ते बाहेर मार्केटमधून न आणता ते शेतामध्येच या मेथी घासच्या माध्यमातून असेल किंवा अजून बाकी कुठला वेस्टेज भाजीपाला असेल त्याच्या माध्यमातून निर्माण करून त्यांना अतिशय प्युअर आणि ऑर्गॅनिक कुक्कुटपालनामध्ये त्यांना दिलं जातं, जेणेकरून त्यांच्यापासून मिळणारे जे अंडे असतील किंवा मांस असेल तर ते सुद्धा अतिशय ऑर्गॅनिक आणि आपल्याला प्युअर भेटू शकतील. युवा कास्तकार नागेश बांबोर यांच्या शेतामध्ये आपण आज आहोत. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आणि गावरान पद्धतीचं फार्म हाऊस ते चालवतात. त्याच्यामध्ये कुक्कुटपालनाचा हा एक अतिशय सुंदर व्ह्यू यांच्या माध्यमातून आपण आज तुम्हाला दाखवतो आहे.
नमस्कार मित्र, तर हा आमच्याकडे 100% गावरान आणि विशेष म्हणजे याला आम्ही जे काही खाद्य देतो हे सुद्धा ऑर्गॅनिक आहे.
ओके.
बाहेरून कुठल्याही प्रकारचं औषध आम्ही आणत नाही.
फूड आणल्या जात नाही याचं.
म्हणजे की जे केमिकलयुक्त कॅल्शियम आहे किंवा जे काही औषध असतील आम्ही हे वापरत नाही.
ओके ओके ओके.
आम्ही सर्व जे काही झाडपाल्यापासून बनतो आहे सर्व म्हणजे नैसर्गिकरित्या ज्याला खाद्य देतो, हो नैसर्गिक.
Okay okay okay. हं. याचं खाद्यसुद्धा तुम्ही नैसर्गिकच वापरता. ओके.
त्याच्यासाठी आम्ही मशीन घेतलेलं आहे फीडर, जे खाद्य बनवून.
ओके. हं.
हा आमच्याकडे जे काही खाद्य आहे हे सर्व नैसर्गिक म्हणजे ऑर्गॅनिकच आहे.
हं.
फक्त हा जो पक्षी आहे हा फक्त 2 महिन्याचा पक्षी आहे,
ऑर्गॅनिक वाढलेलं आहे. हं. ओके. याची वाढ अजून बाकी आहे.
व्हायची बाकी आहे.
Okay okay okay.
कोणी म्हणणार नाही हा 2 महिन्याचा पक्षी आहे.
हं, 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 हं.
जवळजवळ याचं वजन साधारणतः 1.5-1.75 किलो वजन आहे.
हं. Okay okay okay. या कुक्कुटपालनातले जे काही पक्षी आहेत हे पक्षी पूर्णपणे इथं नैसर्गिकरित्या वाढवले जातात आणि तुम्ही पाहू शकता की ते दिवसभर या हिरव्या थंडगार झाडाखाली आणि पाण्याच्या सानिध्यात राहतात आणि फक्त आणि फक्त रात्रीच्या वेळेस ते रेस्ट करण्यासाठी त्या शेडमध्ये जातात, अन्यथा दिवसभर ते अतिशय सुंदर असा या नॅचरल वातावरणामध्ये जगतात, वाढतात आणि त्याच्यापासून मिळणारं जे काही उत्पन्न असेल तर ते सुद्धा केमिकलयुक्त न राहता ते सुद्धा आपल्याला ऑर्गॅनिक भेटतं आणि त्याच्यापासून मिळणारे अंडे असतील किंवा मांस असतील तर आजच्या या केमिकलच्या काळामध्ये अतिशय प्युअर आणि नॅचरल गुणधर्म असलेलं अतिशय सुंदर असे पक्षी आणि फळझाडं तुम्हाला इथं पाहायला मिळतात. मित्रांनो, या ऑर्गॅनिक शेतीमध्ये आपण पाहतोय की या ऑर्गॅनिकचा जो फायदा आहे हे आपल्या कुटुंबालासुद्धा जे काही निरोगी आयुष्य देण्यामध्ये सुद्धा या निरोगी ऑर्गॅनिक शेतीचा वाटा आहे. कुठल्याच प्रकारचं केमिकलयुक्त फळं मार्केटमधून न आणता अतिशय सुंदर अशा अंजिराची निर्मिती इथे तो आपल्याला यांनी केलेली दिसते की मार्केटमधून कुठलंच फळ हे विकत आणण्याचं काम पडू नये आणि आपल्या कुटुंबाला निरोगी आणि हेल्दी आयुष्य मिळावं यासाठी या ऑर्गॅनिक शेतीचा किती फायदा होतो. तुम्ही आजूबाजूला पाहू शकता की यांच्याकडे काही कोंबड्या आहेत, काही गुरढोरं आहेत, तर याच्यापासून मिळणारं जे काही खत आहे तर या खतापासूनच ते या शेतीला केमिकलचं खत न देता सेंद्रिय खताचा वापर करतात आणि जे काही नॅचरल निसर्गाने दिलेले जे काही निंब आहेत त्या निंबोळी अर्काचा वापर करून त्याच्यापासून काही फवारण्या निर्माण करून ते त्या फळांवर किंवा शेतांवरच्या पिकांवर मारतात, जेणेकरून कुठल्याच प्रकारचं केमिकल रसायन खाण्यात येऊ नये. आणि या ऑर्गॅनिक शेतीमध्ये सेंद्रिय खतांचा वापर करून अतिशय नैसर्गिक आणि केमिकलला लाजवेल किंवा रासायनिक खतांना लाजवेल अशा प्रकारची फळधारणा इथं झालेली तुम्हाला दिसते. झाड पाहिलं तर दुरून नुसतं 4 किंवा 5 फुटाचं झाड असेल, पण त्याला फळधारणा पाहिली तर आपल्या लक्षात येईल की कशा प्रकारची ऑर्गॅनिक शेती, सेंद्रिय शेतीसुद्धा केमिकल आणि रासायनिक खतांपेक्षा अतिशय सुंदर पद्धतीचं उत्पन्न देऊ शकते.
साधारणपणे जे काही अंजीरचं जे काही पीक आहे हे आपल्याकडे येत नाही, परंतु पाण्याच्या सानिध्यात विहिरीच्या जवळ ते झाड लावून त्याला अतिशय सेंद्रिय खतं आणि त्याचा देऊन त्यांनी अतिशय सुंदर असं अंजिराचं एक झाड प्राथमिक स्वरूपात आपल्याला उदाहरणादाखल त्यांनी इथं निर्माण केलं आहे. आणि अतिशय सुंदर म्हणजे आश्चर्य होत आहे की जवळपास 4-4.5 फुटाच्या झाडाला एवढ्या प्रकारची सगळी अंजिरं लागू शकतात आणि तेही या भागामध्ये जिथं अंजिराचं वातावरण नाही आहे, हवामान नाही आहे. साधारणतः अंजिराचं पीक हे कोकणात घेतलं जातं, परंतु हे झाड पाहिल्यानंतर असं वाटते की अतिशय सुंदर पद्धतीचं नियोजन करून आणि सेंद्रिय खतांचा वापर करून त्यांनी अतिशय सुंदर असं झाड हे फुलवलं आहे. आणि याच्यानंतर बाकी जे काही झाडं त्यांनी याच पद्धतीनं निर्माण केलेली असतील, त्याच्यामध्ये फणस असेल, चिकू असेल, पपई असेल, त्यानंतर केळी असेल किंवा संत्रं असतील, लिंबू असेल, पेरू असेल, अशा प्रकारचे सगळे जेवढे घरगुती वापरासाठी जेवढे झाडं लागतात, मला लहान मुलांसाठी किंवा फॅमिलीसाठी जे यूज केलं जातं, तर ते सगळी फळं झाडं अतिशय सेंद्रिय पद्धतीने, ऑर्गॅनिक पद्धतीने त्यांनी निर्माण केले आहेत. आपण त्यांचा वन बाय वनसुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये त्यांचा व्ह्यू घेऊया. अतिशय सुंदर व्हिडिओ तुमच्या फायद्याचा आहे. ऑर्गॅनिकपासून नेमकं आपल्याला काय मिळतं ते सुद्धा याच्यामध्ये आपल्याला दिसते. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याच्यामध्ये नंबरसुद्धा टाकतो आहे की तुम्हाला जेव्हा काही गावरान अंडी, गावरान मांस किंवा इथली सेंद्रिय ऑर्गॅनिक फळंसुद्धा विक्रीला असतात, ते जर तुम्हाला लागले तर तुम्ही खालील कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करू शकता. आणि त्याच्या पाठीमागं तुम्हाला अतिशय सुंदर असा सेंद्रिय पद्धतीने उगवलेला भाजीपालासुद्धा पाहायला मिळेल, ज्याच्यामध्ये पालक आहे, कोथिंबीर आहे, त्यानंतर चवळी आहे, त्यानंतर अशा प्रकारचा कांदा आहे, अशा प्रकारची सगळी पिकं तुम्हाला इथं पाहायला मिळतील. आणि तेही अतिशय प्युअर 100% व्हेज आणि ऑर्गॅनिक आणि सेंद्रिय पद्धतीने उगवली. या ऑर्गॅनिक फळझाडांमध्ये अतिशय दुर्मिळ, ज्याला आपण फणसाचं झाड म्हणतो, जे आपल्याकडे पाहायला मिळत नाही, ते सुद्धा आमचे युवा कास्तकार नागेश बांबर यांनी इथं झाड लावलेलं आहे. आणि त्यांच्या सांगण्यानुसार हे झाड फक्त 6 वर्षाचं आहे आणि त्याला फणससुद्धा लागलेलं तुम्ही पाहू शकता. आणि तेही प्युअर याला ऑर्गॅनिक पद्धतीची मशागत करून या झाडाची वाढ झालेली आहे. सगळ्या वेगवेगळ्या फळझाडांमध्ये तुम्हाला आपल्याला एक आंब्याचं झाडसुद्धा यांनी लावलेलं दिसते. आणि हे झाडसुद्धा जास्त मोठं नाही, तर हे झाडसुद्धा 5 किंवा 6 वर्षाचं झाड आहे आणि त्याला अतिशय सुंदर असा बहर आलेला आहे. म्हणजे जे काही सीजनेबल फळं येतील तर ते कुठलंच फळ मार्केटमधून आणण्याची वेळ येऊ नये, त्यासाठी त्यांनी अतिशय सुंदर वेगवेगळ्या प्रकारच्या सेंद्रिय खतांपासून, म्हणजे ज्याच्यामध्ये कुक्कुटपालनाचं खत असेल, गाई म्हशींपासून तयार झालेलं खत असेल किंवा बकऱ्यांपासून जे काही लेंडी खत आपण म्हणतो, जे अतिशय कसदार असतं, अशा प्रकारची सगळी सेंद्रिय खतं वापरून अतिशय सुंदर असा बहर आलेला आंबा जो सीजनेबल आपल्याला मिळतो तो सुद्धा इथं या फळझाडांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
त्याच्यासमोर आपण आलो की आपल्याला अतिशय सुंदर असा चिक्कू इथं दिसते, ज्याला चिक्कूसुद्धा लागलेले आहेत. या शेतीमध्ये येऊन आज आम्हाला असं धन्य झाल्यासारखं वाटतंय, कारण असं कुठलंच झाड नाही आहे की ते या शेतीमध्ये आपल्याला पाहायला भेटत नाही आहे. फणस आहे, फणसानंतर आंबा आहे आणि आंबानंतर चिक्कू आहे. त्याचबरोबर इथं अतिशय सुंदर आणि नॅचरल असा शेवगासुद्धा आपल्याला पाहायला मिळतो, की ज्याला प्रथिनांचा खजिना म्हटलं जातं. व्हेजिटेरियन लोकांसाठी नॉनव्हेज ज्याला संबोधलं जातं असा शेवगासुद्धा इथं आपल्याला दिसतो आहे. त्याचबरोबर पपई तुम्ही पाहू शकता की एका पपईला जवळपास 7 प्रकारचे वेगवेगळ्या डांगा फुटून, फांद्या फुटून त्याला वेगवेगळ्या प्रकारचे फळं इथं लागताना तुम्हाला दिसत आहेत. ऑरगॅनिक फळांमध्ये आपण पपईचं ऑरगॅनिक फळ पाहतोय. हे पाहू शकता तुम्ही, अतिशय केमिकल शेती पद्धतीला लाजवेल अशा प्रकारचं सेंद्रिय शेतीपासून, प्युअर ऑर्गॅनिक सेंद्रिय शेतीपासून निर्माण झालेला हा पपई आहे. जी गावरान पपई आहे, जी कुठल्याच प्रकारची हायब्रिडने तयार केलेली नसून ही गावरान आहे. तुम्ही या फळाचा आकारसुद्धा पाहू शकता की जी गावरान असतात ती गोल फळं असतात आणि जी हायब्रिडची फळं आहेत ती लांबट आणि ती जी तयार केलेली आहेत, परंतु ही अतिशय गावरान आहे. याचा जो आकार आहे तो अतिशय गोल एखाद्या घुमटासारखा आपल्याला इथं पाहायला भेटतोय. मार्केटमधलं सर्वाधिक फसवं जे काही फळ असेल तर ते केळी आहे. कच्च्या केळांना इंजेक्शन देऊन पिवळं केलं जातं आणि आपल्याला विकलं जातं. परंतु तुम्ही इथं पाहू शकता अतिशय सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला हा घळ आहे, ज्याची वाढ अजून बाकी आहे आणि हा झाडालाच पिकणार आहे. याला कुठल्याच प्रकारची याची तोडणी होणार नाही, याच्यावर कुठल्याच प्रकारचा इंजेक्शन किंवा कुठल्याच प्रकारचा इथिलीनचा वापर याच्यामध्ये फळं पिकण्यासाठी न करता अतिशय प्युअर आणि नॅचरल पद्धतीने, सेंद्रिय पद्धतीने सुद्धा या फळांची सुद्धा इथं वाढ होते. हे लिंबूचं झाड तुम्ही पाहू शकता, पाहताना आपल्याला अतिशय छोटं दिसतंय पण अतिशय बहरलेले फुलंसुद्धा याला सुद्धा आलेले आहेत आणि काही मोजक्याच दिवसात याला फळंसुद्धा लागणार आहेत. एक मिनिट. या संपूर्ण ऑर्गॅनिक शेतीमध्ये सेंद्रिय खतं वापरले जातात. गाई ढोरांपासून किंवा कोंबड्यांपासून किंवा बकऱ्यांपासून निर्माण होणारं खत वापरलं जातं असं आपण वारंवार सांगतोय, परंतु त्याचं उदाहरण दाखल की या कांद्याला त्यांनी या खताचा वापर केला आणि काही राहिलेलं जे काही खत आहे तर ते तुम्हाला इथं धुऱ्यावर पडलेलं दिसेल. तर तुम्ही पाहू शकता की प्युअर बकऱ्यांच्या लेंड्यांपासून तयार झालेलं अतिशय भुसभुशीत असं सेंद्रिय खत आपण इथं पाहतोय. मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय सुद्धा. त्याच्यामुळे संपूर्ण ऑर्गॅनिक प्रकारची शेती इथं सेंद्रिय शेती तुम्हाला करताना दिसते. सेंद्रिय शेतीमध्ये निर्माण केलेला हा शेवगा आहे. याची लांबी आपण पाहू शकतो की अतिशय कवडी शेंग जी जवळपास 2.5 एक फुटाची शेंग आहे आणि ही सुद्धा प्युअर ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेली शेंग शेवग्याची तुम्ही इथं पाहू शकता. अतिशय मोठं झाड आहे आणि त्याला चौकून शेंगा लागलेल्या आहेत.
पूर्ण धुऱ्या, संपूर्ण जो काही धुऱ्याचा परिसर असेल शेताच्या बांधाचा, त्या सगळ्या बांधांवर आपल्याला शेवगा लावलेला, शेवग्याची लागवड केलेली दिसते.